आज सकाळी गणपतीची पूजा केली आणि नैवेद्य टाक टाकायला जात होतो शेतामध्ये आणि मी निघालो शेताकडं आज नैवेद्य टाकायला. खूप दिवसांनी जायचं होतं म्हटलं आणि बघितलं वात वातावरण मस्त छान दिसायला म्हटलं. शेताकडं वा वातावरण हिरवगार छ छान असते. आणि गाडी लावून मी चिखलातून पाय रुप रुपच मस्त डबकत डबकत जात होतो आणि कुठं पडेल वगैरे म्हटलं आणि हळूहळू गेलं. आणि ह्या हे बघू शकता भात आमचं मस्त असा नजारा छान आहे. हा नैवेद्य टाकायचा असतो शेतामध्ये आणि नैवेद्य टाकून मी निघालो परत आता घरी. एकटा जात असताना गाणी म्हणायची मजा वेगळी असते गाडीवरती. आणि शेतकरी बघा कसं आपलं सकाळी नैवेद्य टाकून श गवताचा एक भारा घेऊन आपलं एक दुसरं काम मोकळं करतात. इथं जर आलो संतोषदादा एक दुकान ओपन केला की पशुखाद्य संपूर्ण, म्हणजे शेतकऱ्यांना आता इथं पशुखाद्य संपूर्ण मिळणार आहे. शेतीची बारदान वगैरे इथं मिळणार आहे, वाले वगैरे सगळे मिळणार इथं. हा जरा काळा दोरा मला जरा वेगळा वाटला. हे बघू शकता की जरा सापाचा काय पण छान आहे, दोरी छान आहे, म्हणजे तुम्हाला बांधायला वगैरे ही मस्त घट्ट अशी बसते. हा पण मित्र पण मला भेटला आणि तो पण नैवेद्य टाकायला सकाळी आलेला. याला पण सोबत घेतलं आणि मी निघालो. पण म्हटलं गावामध्ये आज म्हटलं माणसं काय दिसत नाही आहे, कुठे गेले सगळे? तर आज हा म्हटलं हुंदरी आहे आणि आज लोक सगळे असताना म्हटलं आज मटणाच्या दुकानात बघू शकता मटणाच्या दुकानात गर्दी सुरुवात होती. हे मध्ये गण्यास भेटलं, हे काय असं फिरत असता बघा हे. त्याला सोडून मी आलो लवकर आता घरी जाऊया म्हटलं, जरा फ्रेश होऊन बसूया आणि आलो एकदाचं घरी. बघू शकता की पाय जरा घाण झाले होते, पण जास्त नाही पण.